सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाय काउंट वरती. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. आता टोज रोटेशन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिव्हर्स. एक, दोन,
जेवढे मराठी शब्द बोलता येईल तेवढे मराठी शब्द बोलायचे.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, चला ठीक आहे.
वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
वर खाली, शाबाश. नीट. हात कुठे आहेत? नीट घे, खाली खाली घे की. वर खाली.
साईड स्ट्रेचिंग. चला. एक,
चला, साईड म्हणजे काय?
बाजू.
हां, बाजूचं काय?
स्ट्रेचिंग.
हां, बाजूची
स्ट्रेचिंग.
काय म्हणायचं?
खेचणे.
हां, हा शब्द तुम्ही हुडकून काढायचा याच्यातून. काय? बाजूची.
स्ट्रेचिंग.
हां, चला, स्ट्रेचरला काय म्हणतात?
मराठी शब्द
खेचणे.
हां हां, खेचणे, शाबास.
खेचणे.
बाजूचं खेचायचं.
खेचणे म्हणजे ओढणे ना.
अच्छा, खे हां
ओढणे, खेचणे म्हणजे खेचणे म्हणजे खाली.
हां, बाजूच्या पायावरती दाब देणे. चला करा.
चला. एक, दोन,
ह्या शब्द व्यवस्थित हुडकून काढा तुम्ही, गुगल बाबाला विचारा.
चार, पाच, सहा, सात.
पॅन्टला काय म्हणतात मराठीत? काय म्हणतात?
कापड.
विजार म्हणतात ना, विजार काय म्हणतात?
मराठी शब्द आता एवढे कुठनं काढायचे शोधून.
हां, मग आलेच पाहिजे.
हा.
करा. चला, तुमचे शिक्षिका आलेल्या आहेत धनकवडी शाखेच्या, तुमच्या लाडक्या ताई आलेल्या आहेत. आता कुठे आहेत? हां,
घेतला का फक्त?
जेवढं शब्द मराठी बोलता येतील तेवढं मराठी बोलायचे आहेत. तुमच्या धनकवडी शाखेच्या लाडक्या ताई आता तुम्हाला करून दाखवतील.
चला, टाच उचलायची. एक, दोन, तीन, चार, पाच, छे. दोन्ही हाताने काय करतोय?
सात, सहा, हां, शाबाश.
सात, आठ, नऊ, दस.
करा सगळे.
फुल सेटअप मारायचा.
फुल म्हणजे काय? फुल
पूर्ण
पूर्ण.
पूर्ण.
बसायचंय.
हां, पूर्ण बसायचे, शाबाश. चला,
बेंड, वाकवा खाली.
हां, बेंडला काय म्हणायचं? वाकवा. चला बघा आपण किती मराठी बोलतो.
चला, पूर्ण मारायचं. हात पुढे किंवा डोक्यावरती.
चला, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा.
पडला का? व्यवस्थित जमलंच पाहिजे. छान.
उठा. चला, सायकलिंग फास्ट.
सायकलिंगला काय म्हणायचं?
धावणे.
हां, दुचाकी, दुचाकी.
एक, तीन, चार, पाच, छे, नऊ.
चला लवकर. हां चला.
उंच उडी मारायची. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ.
या ठिकाणी आपल्याला बघतोय आपण की तलवार, पट्टा, पाश आणि ह्या प्रत्येकाकडे आहेत त्या काठ्या. या सगळ्या गोष्टी हे याचं प्रशिक्षण राष्ट्रवीर गुरुकुलमध्ये मुलं घेत असतात.
Five count, five count क्या?
पाय काउंट
आता ही धनकवडी शाखेची मुलं आहेत, पण गुरुकुलवरती आली आहेत आणि या ठिकाणी अधिकचा सराव, बाकीचे खेळ, बुद्धिबळ, बाकी सर्वच खेळ जे बौद्धिक, मैदानी खेळ वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी हे करतायत.
चला, दो, तीन, एक, दो, तीन, चार, पाच. Change. One, two, three, four, five. Change. One, two, three, four, five.
हां, शिस्त वगैरे या सगळ्या गोष्टी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
One, two, three, four, five. One, three, four.
हे बघा, चपल्या एकदम व्यवस्थितच ओळीतच लावलेले सर्वांनी.
हा.
हां, चप्पल कोणाची ही? चला, बाकीच्यांच्या चपल्या कोणाच्या? ही चप्पल कोणाची छोटी? हां, कुठं ठेवणार आहे? चल लवकर. हां, ती पॅन्ट आहे काय कापड आहे? एक काठीची पिशवी ही, तलवारीची पिशवी जर ठेवून दे, इथं गाडीवर ठेवतो.
ये तलवारीची पिशवी आहे. ये चल पटकन.
हां, पूर्णाने ऐकलं ना? जोरदार टाळ्या वाजा तिच्यासाठी. वा, शाबाश. यातून मुल यातून सगळ्यांना प्रेरणा मिळणार, पूर्णाला प्रेरणा मिळणार तुला.
हनुमान दंड.
आता रोज तू चप्पल ओळीतच काढणार, काढणार ना? नक्की नक्की. दे टाळी. हां चला.
एक साथ सज्ज. एक, दोन, तीन. उपविशन. हनुमान दंड के लिए सज्ज.
हां, हे भारतीय व्यायाम वगैरे करणार आहेत मुलं.
चला, एक, दो, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, छे, पाच, चार, तीन, दोन, एक.
छोटी पूर्णा पण देखील करते बघा.
उपविशन. उत्तिष्ठ. उडी मारून दाखवायचं आहे. वृश्चिक दंड,
हां, सकाळी व्यायाम केला असेल, थोडा थोडा व्यायाम करायचा. असं व्यायाम बरेचसे.
वृश्चिक दंड,
कोणते कोणते व्या दंड मारणार तुम्ही?
हनुमान दंड आणि वृश्चिक दंड.
अच्छा, दोन मारणार.
हम्म.
प्रत्येक वेळेस नवीन नवीन मारता का?
हो.
ठीक आहे, चला.
चला,
आता वृश्चिक दंड. वृश्चिक म्हणजे विंचू, विंचवाच्या नांगीसारखं करून दंड मारायचा. चला.
सात सज्ज. एक, दोन, तीन. उपविशन.
अच्छा, संस्कृतमधून,
ऋत्विक दंडा के लिए सज्ज.
संस्कृत आणि हिंदी या भाषेत आपल्याला व्यायाम प्रकार बघायला भेटतोय.
एक दो तीन, एक दो तीन, एक दो तीन, एक दो तीन, एक दो तीन.
उचलायचा पूर्ण पाय, जोर मारता आला पाहिजे व्यवस्थित.
पोझिशन.
हां, नवीन आहे का तुम्हाला जोर?
बुद्धिस्ट.
हा हां, ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जमत नाही आहे, पण हळूहळू हा जमला पाहिजे. हा. यानंतर
काठी कुठे तुला?
काय म्हणायचं आहे?
ती दे मला.
काय म्हणायचं आहे त्यांना? काय म्हणायचं?
कोणाला? ताई. ताई.
हां,
चला
कोणाला सापडत नाही?
मला.
मग तू नीट व्यवस्थित ठेवत का नाही? व्यवस्थित ठेवायची म्हणजे सापडते.
ती दे ना त्यांना.
कोणाला?
आणल्या आणल्या, राहू दे राहू दे.
ठीक आहे, आईसाठी आणली, चला आईसाठी काठी मिळालेली. हे सगळं यूट्यूबवर बघा बरं का, तुम्ही काय काय करताय, काय काय केलं. हां, चला.
चला, एक साथ सावधान, एक साथ विश्राम, दो, एक साथ सावधान, एक एक साथ एक रेषा शुरू करेंगे, शुरू कर. एक दो तीन, एक साथ प्रथम शुरू करेंगे, शुरू कर. एक दो तीन, एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ सज्ज, एक दो तीन, दंड प्रणाम, एक दो तीन,
पहिल्या दंडाचा नमस्कार जो अर्थ आहे तो काय आहे अर्थ? पहिला नमस्कार तीन वेळा नमस्कार केला, पहिल्या नमस्काराचा अर्थ काय?
धरतीला.
हां, धरतीला म्हणजे भारत मातेला आपला नमस्कार करतो. दुसरा नमस्कार हां, वीर ज्यांनी म्हणजे कोणते कोणते क्रांतिकारक असू देत, महापुरुष असू देत, राजे असू देत, किंवा आपल्या मिलिटरीमध्ये आपल्या हां जे शहीद नाही, शहीद हा खूप घाण शब्द आहे, हुतात्मा होतात, अशा सर्वांना जो देव देश धर्मासाठी बलिदान देतो अशा सर्व वीरांना, अशा सर्व राष्ट्रवीरांना नमस्कार करायचा आहे.
वीर पुरुषांना. वीर पुरुषांना. शहीद होते. हां.
दुसरा नमस्कार. आणि तिसरा नमस्कार कशासाठी करायचा आहे?
शस्त्राला.
शस्त्रासाठी. ज्या श ज्या शस्त्र शिकतोय आपण, काठी असू दे, तलवार असू दे, भाला, त्या त्या शस्त्राला नमस्कार करायचा आहे आणि ते दंड हातामध्ये धारण करायचं, ते शस्त्र हातामध्ये धारण करायचं आहे. हे तीन नमस्काराचे अर्थ आहेत. चला
एक दो तीन चार करायचं, कंटिन्यू
चला,
एक दो तीन, एक दो तीन चार, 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 तीन चार.
एकसारखं पन्नास वेळा करायचं, हळूहळू करा. पवित्रा वगैरे बघायचं आहे. हे पन्नास वेळा का करतोय आपण सांगा बरं? पवित्रा व्यवस्थित आले पाहिजे. हां चल तू कर कर चल. बघा तिचा पवित्रा आता कसा येतोय. पवित्रा नजर पवित्रा वार बघा कसा आहे, छान
करा.
छान, शाबाश. अशा पद्धतीने झालं पाहिजे. हां चल
मागं गेटला लागतं. थोडं पुढं
थोडं पुढं पुढं सरका,
तिकडे सरक.
या पुढे या, ये पुढे
पुढे ये रे पुढे. हे शस्त्र नाही इकडे ठेवा, हे शस्त्र इकडे या बाजूला ठेवा, एका बाजूला ठेवा,
ये पुढे
इकडे नका ठेवा. हां पुढच्या बाजूला ठेवा. शस्त्र आहेत ना इकडे ठेवायचे कधी पण. या इथे ठेवायचे आपल्या जागेवरती. ते फडकं उचल, हे इथंच ठेवा, इथं इथं उभे करून ठेवा शस्त्र.
कुठे ठेवू गुरुजी? जरी साईडला साईडला ठेवू गुरुजी.
हां शस्त्र उभेच करून ठेवायचे. हो इथे ठेव ना. पवित्रा बघायचं आहे.
म्हणा एक दो
तीन चार,
हळूहळू केलं तरी चालेल, पण पवित्रा पाहिजे व्यवस्थित.
एक दो तीन चार, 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 एक दो
शाबाश. एक सारखं आलं पाहिजे सर्वांचं.
दो चार, एक दो
तीन चार, एक
चला पुन्हा करा. एक दोन.
एक सारखं करा. काउंट एक दस
हां काय म्हणायचं मराठीमधून बोला ताई.
अंक एकदाच द्या,
हां अंक एकदा म्हणायचा. हां एक एक सारखं म्हणायचं, एक सोबत म्हणायचं आहे.
म्हणजे एकदा म्हणजे सगळ्यांनी सोबत सोबत एकदाच म्हणा.
चला बोलू मी. एक दोन तीन.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
थांबा, परत एकदा बघा. पुढे पाठीमागं होते का? हां लागू दे, थोडंसं लागणार आता ते. काय करायचं, जे फास्ट करतायत, आपलं फास्ट म्हणणं जे जोरात करायचं गतीने करतायत त्यांनी थोडं गती हळू करायची, कमी करायची आहे.
पुढे ये.
आणि ज्यांची गती कमी आहे त्यांनी थोडी गती वाढवायची आहे. हां ठीक आहे, चला बघा. म्हणजे म मराठी शब्द बोलताना सुद्धा आपण अडकळतोय. चला एक दोन. पवित्रा वगैरे आहे का बघा. हिचा पवित्रा किती छान आहे. सर्वांचं तसं असलं पाहिजे. हा जास्त पण नाही पाहिजे, कमी कर. हां बस.
तीन. एक दो तीन चार, एक दो तीन चार, एक दो तीन चार, एक दो. म्हणा सगळे.
तीन चार, एक दोन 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 तीन चार, एक तीन चार, एक दोन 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 तीन.
शाबाश. हां, चौघांचं चौकोन करायचं आता झाले. हां करा. चौघांचं चौकोन कसं आहे? कसं आहे? समोरासमोर थांबायचे ना दोघं दोघांनी.
अरे चौघ
हां पुढे, हां बरोबर आहे, पण इकडे तोंड करा, तिकडे तोंड करा, असं असं समोर थांबा. तुम्ही दोघं इकडे थांबा. चला,
कुठं मला
दोन तीन.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा बदल. चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ
कोण फास्ट जाते बघा ह्याच्यात कळण गतीने कोण जाते बघा. बघा एकसारखं व्हायला पाहिजे ना.
दहा अकरा बारा तेरा. लागलं का?
सगळ्यांना मॅच करायचं रे. जे फास्ट करतात त्यांनी ह्यांना मॅच करायचं. तुम्ही दोघं
जे गतीने करतायत त्यांनी एकसारखं करायचं आहे, एकसारखेपणा आला पाहिजे. चला एकदा एकदा परत नाही. चला सगळ्यांनी म्हटलं तर व्यवस्थित होईल.
सगळ्यांनी म्हणा मोठ्याने.
चला एक दोन तीन, हळूहळू करा. एक दोन
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
पवित्रा, नजर, वार सगळे व्यवस्थित पाहिजेत, एकसारखं आतमध्ये आलं पाहिजेत.
सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ अकरा बारा तेरा चौदा.
पवित्रा, वार, नजर सगळं.
दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
शेवटी कसं थांबायचं आहे? असं यायचं का? असं हे करायचं का? नाही. चला परत एकदा शेवट कसं थांबायचं आहे?
थांबायचंय.
पवित्र्यात थांबायचं आहे, खांद्यावर काठी असली पाहिजे. चला परत एकदा चौदा करून जागेवर शेवटचे चौदा करायचे आणि जागेवर थांबायचं आहे. एक दो माहीत नाही तुम्हाला हे? चला परत एकला जाग्यावर, दोनला पुढे. एक, दो, तीन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
बस एकदाच करायचं शेवट. परत एकदा चला.
पवित्रामध्ये परत लास्टला.
एक, दो. इकडे कुठे पवित्र, इकडे कुठे का लाठी फिरवतो तो, पुढे जायचं. दो, तीन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
शेवट आहे आता.
स्टॉप.
थांबा, स्टॉप नाही, मराठीमध्ये बोलायचं. ताई बघा तुमचा चेहरा दाखवा. ठीक आहे, जास्तीत जास्त शब्द मराठीमध्ये बोलूयात. आणि लक्षात आले का तुमच्या? हे एकसारखं झालं पाहिजे. आता सगळ्यांना तुम्हाला येते ना सर्व, एकसारखंच झालं पाहिजे तर त्याचा फायदा होणार आहे. ताकद एकसारखी लागली पाहिजे. वेगवेगळी लागल्यावर काय होईल? ताकद होणार नाही, जे साध्य करायचं साध्य होणार नाही. तुम्हाला माहिती आहे ना ते ऊसांची मोळीची अख्खी मोळी जर एकाला दिली तर तुम्ही दहा जण आहेत समजा.
हो.
आता किती जण आहेत तुम्ही? सहा जण आहेत तुम्ही. सहा, दोन, आठ जण. हां, आणि ताई पण आहेत, नऊ जण. नऊ जणांची नऊ ऊसांची मोळी तुम्हाला जर दिली आणि मोडायला लावली, प्रत्येकाला दिली ही मोळी, जर ही मोळी प्रत्येकाला दिली तर मोडता येईल का? नाही येणार. पण नऊ जणांनी एक एक ऊस घेतला, नऊ ऊस घेतले आणि ते मोडायला लावले तर क्षणात मोडतील का नाही?
हो.
मोडतील ना?
हो.
हां, मग तसं सर्वांनी घ्यायचं आहे ही जबाबदारी काय, तरच हे व्यवस्थित होणार आहे. एकट्याने कोणाने घेऊन चालणार आहे का? तुम्ही फास्ट करून काय उपयोग आहे का? नाही. तुम्ही हळू करून काय उपयोग आहे का? नाही. मग साध्य होणार नाही आपलं. चला परत व्यवस्थित एकदा करूयात. चौदाच करा, गतीने पण आलं पाहिजे ना. हळू का म्हणतोय तर एकसारखं आलं पाहिजे, पण गतीने सुद्धा एकसारखं आलं पाहिजे. चला एक, दोन, तीन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा.
शाबास. समजलं का? एकदाच करूयात. हं? आता दिशा बदल पण करूयात. चला एक, दोन, तीन.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ तेरा चौदा.
पवित्रा वगैरे सर्व बघायचं आहे.
दिशा बदल. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
शेवटी कसं थांबायचं आहे? शाबास. चला मस्त.